नमस्कार, मी यामिनी महामुणकर. Saam Sanjivani या आमच्या आरोग्य विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. प्रेक्षक हो, सध्या गुडघेदुखीचा त्रास केवळ वयस्कर माणसांमध्येच नाहीये, तर तरुण पिढीमध्ये देखील आपल्याला बघायला मिळतोय. त्यामुळे त्यावर वेळीच उपचार घेणं अत्यंत गरजेचं आहे. पण प्रत्येक गुडघेदुखीचं कारण वेगवेगळं असू शकतं, त्यामुळे यावर योग्य मार्गदर्शन आपल्याला हवंय आणि त्यामुळेच आज आपण Saam Sanjeevaniच्या माध्यमातून अस्थिरोग आणि सांध्याच्या शस्त्रक्रियेचे तज्ज्ञ Dr Hitesh Kubadiya यांचं मार्गदर्शन घेणार आहोत. सर आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. सर स्वागत आहे, नमस्कार.
नमस्कार, thank you thank you for having me.
नक्की सर. तर आज आपण डॉक्टरांकडनं आधुनिक गुडघा प्रत्यारोपण याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. पण मंडळी, त्याआधी मी तुम्हाला डॉक्टरांची अगदी थोडक्यात ओळख करून देते. बघा, Dr Hitesh Kubadiya हे मुंबईतील प्रख्यात अस्थिरोग आणि सांध्यांच्या शस्त्रक्रियेचे तज्ज्ञ आहेत आणि त्यांना वीस वर्षांपेक्षा अधिकचा अनुभव आहे. भारत, ऑस्ट्रिया आणि ऑस्ट्रेलिया इथं त्यांनी प्रशिक्षण घेतलंय. मिनिमली इन्व्हेसिव्ह हिप रिप्लेसमेंट शस्त्रक्रिया आणि इतर वेगवेगळ्या शस्त्रक्रियांमध्ये त्यांनी प्रगत पार्शियल नी रिफ्र नी सर्फेसिंग तंत्रज्ञानात ते विशेष प्रवीण आहेत. मुंबईतील मसल स्पेरिंग म्हणजेच ज्यामध्ये स्नायूला इजा न पोहोचवता जी शस्त्रक्रिया केली जाते ती नवी पद्धत आणण्यात देखील त्यांचा अगदी मोलाचा वाटा आहे. आजवर त्यांनी हजारो रुग्णांवर यशस्वी उपचार केलेले आहेत आणि सध्या ते अपोलो स्पेक्ट्रा हॉस्पिटल जे मुंबईमध्ये आहे तिथं वरिष्ठ सल्लागार म्हणून कार्यरत आहेत. तर चला डॉक्टरांकडून आपण आधुनिक गुडघा प्रत्यारोपण याविषयी अधिकची माहिती जाणून घेऊयात. डॉक्टर, विषयाला जसं मी सुरुवात करतानाच म्हटलं की सध्या हा जो आजार आहे तो तरुण पिढीमध्ये देखील जास्त बघायला मिळतोय, पण जास्तीत जास्त याचे जे रुग्ण आहेत ते पन्नास वर्षांपेक्षा जे वयस्कर माणसं आहेत त्यांच्यामध्ये बघायला मिळतोय.
नमस्कार.
आणि सध्या ती लोकं घरगुती उपचार त्यावर करतात किंवा अँटीबायोटिकचा त्यावर वापर करतात तो पेन थांबण्यासाठी. तर हे करणं कितपत योग्य आहे आणि गुडघा शस्त्रक्रियेचा विचार त्यांनी कधी करावा?
अ, पहिलं तर आपल्याला हे समजायला हवं की हे प्रॉब्लेम्स का होतात.
हं. हो.
ओके, हे प्रॉब्लेम्स बेसिकली आपण जे रुटीनली वेअर अँड टेअर म्हणतो, वयानुसार ते थोडं थोडंसं झीज त्याच्यामध्ये पडत जाते गुडघ्यांमध्ये आणि ते झीज स्लोली स्लोली वाढत जाते.
हं. हं.
इनिशियली थोडेसे घरगुती उपचार जे असतात that is fine.
हं.
आता नवीन औषधं पण आहेत which are not, they are basically supplements असतात ते ते काही they don't काही
हं, हं.
साईड इफेक्ट्स कमी असतात त्यांचे आणि that can be definitely be used.
हं, हं.
ते आपण डेफिनेटली वापरू शकतो. आणि जे बेसिकली पण जे पेन किलर्स जे असतात, जे तुम्ही बोलत होते, त्याचा वापर कमीत कमी केलं पाहिजे, because त्याचा किडनी आणि लिव्हरवर असर होतो आणि लाँग टर्म ते यूज केल्यावर त्याचा असर होतो त्यांच्यावर.
हं, हं. बरं.
आणि बट हे जे औषधं असतात ते जे प्रोसेस असतो आर्थरायटिसच्या त्याला रिव्हर्स करत नाही, ते फक्त तुम्हाला टाईम काढायला मदत करतात.
हं. बरं. हं, हं.
म्हणून ते पेन किलर्सचा प्रयोग जेवढा तुम्ही कमी केला ते तुमच्या हितात आहे असतं ते.
हं, हं.
तर बेसिकली जे आपलं बेसिकली आपण जे वात म्हणतो, आर्थरायटिस म्हणतो, संधिवात बोलतो, आमवात बोलतो, सगळे वात असतात.
हं, हं, हं. संधिवात. हं, हं, हं.
ते बेसिकली काय असतं की आतमध्ये जे स्मूथ कार्टिलेज असतं, ते ग्लिसनिंग सरफेस असतं, जसं असं इकडे असतं, this is smooth glistening surface.
हं. हं.
त्याने काय हे गुडघे आरामात फिरतात आपल्या गुडघ्यामध्ये.
हं.
जेव्हा याच्यामध्ये खड्डे टेकडे पडायला लागतात त्याची ही मुवमेंट स्मूथ होत नाही आणि मग ते खरखर खरखर होतात आणि आवाज पण येतो, खरखर होतात आणि ते दुखायला लागतात.
हं. आवाज येतो. हं. हं, हं.
So that is basically arthritis in short.
बरं.
त्यालाच आपण आपण वात म्हणतो आपण.
बरं. यामध्ये सर तुम्ही आता टोटल नी रिप्लेसमेंट आणि पार्शल नी रिप्लेसमेंटचं तुम्ही तज्ज्ञ आहात, तर यामध्ये नेमका फरक काय असतो?
करेक्ट. बेसिकली जेव्हा हे आर्थरायटिस बेसिकली हे जे मी आता तुम्हाला बोलत होतो की हे जे कार्टिलेज जे घासून जातं त्याचं जेव्हा हे घासण्यानंतर एक आतमध्ये एक हाड असतं ना, ते कार्टिलेजच्या आतमध्ये एक हाड असतं, जेव्हा ते एक्सपोज होऊन जातं आणि हे हाड जेव्हा दुसऱ्या हाडावर फ्रिक्शनमध्ये मूव्ह होतात तेव्हा दुखणं खूप अतिशय होतं आणि तेव्हा कुठलाही उपचार, आयुर्वेदिक बोला, होमिओपॅथी बोला किंवा आपलं ॲलोपॅथी बोला, कुठलेही सप्लिमेंट्स वगैरे पण काम करत नाही.
हं. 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 बरं.
That is when we advise की आपल्याला काही आयदर पार्शल नी रिसर्फेसिंग किंवा टोटल नी रिसप रिप्लेसमेंट, डिपेंडिंग की केवढा गुडघा तुमचा झिजून गेला आहे त्याच्यावर ते आम्ही डिसिजन घेतो आणि सजेस्ट करतो.
हं. हं, हं, हं. बरं. पण डॉक्टर, कोणत्या रुग्णासाठी ही शस्त्रक्रिया योग्य असते? म्हणजे जसं तुम्ही आता सांगितलं, आधी चेकअप करता आणि मग तुम्ही ठरवता, पण ती कोणत्या रुग्णासाठी ही शस्त्रक्रिया योग्य असते?
करेक्ट. जनरली जसं आपण बोललो की हे जे रिसर्फेसिंग किंवा रिप्लेसमेंट जे सर्जरीज असतात that is generally जेव्हा त्यांचं वयस्कर पंचावन्नच्या पुढे जातं, साठच्या पुढे जातं, that is when we would suggest, because त्याच्यानंतर नॅचरल रिकव्हरी किंवा दुसऱ्या शस्त्रक्रियांनी रिकव्हरीचे चान्सेस खूप कमी असतात.
हं, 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 हं. हं, हं. हं.
We don't आपण हे प्रयत्न करतो की रुग्णांना वारंवार सर्जरी नको व्हावी म्हणून we try and delay this surgery as much as possible.
हं, हं.
But एका पॉईंटवर ते आपल्याला पण कळतं की आता काहीच दुसरं काही काम करणार नाही आहे, तर then we have to take a call.
हं, हं.
Then तेव्हा आपल्याला काहीतरी डिसिजन्स घ्यावे लागतात त्या हिशोबाने.
हं. बरं.
खरं तर शस्त्रक्रिया हा शब्द जरी ऐकला तरी अनेकांना धडकी भरते, खूप भीती वाटते आणि त्याच्यामध्ये रक्तस्राव खूप असतो, अनेक गोष्टी असतात, पेन असतं.
करेक्ट,
त्यामुळे लोक काय करतात की या भीतीपोटी शस्त्रक्रिया शब्द म्हटल्यावर ते नाही बोलतात आणि त्या गोष्टीला थोडं लांबवतात. तर हे करणं किती धोक्याचं असू शकतं?
खूपच लांबवतात. This is a good question and this is a very common uh, problem which we face.
हं.
आम्ही रोजच्या आपल्या रुटीन वर्कमध्ये खूपच हे फेस करतो.
हं.
लोक खूपच घाबरतात. I mean, and I don't deny that fact की थोडंसं पेन असतं या शस्त्रक्रियानंतर, ओके.
हं, हं.
आणि नवीन मेडिकेशन्सनी आम्ही त्यांना डेफिनेटली ते कंट्रोलमध्ये आणतो, बट थोडंफार काही केलं तर मेडिकेशन्सची लिमिटेशन्स असते, तर थोडंफार पे पेन असतो initially.
हं. हं, हं.
It is not like as simple की कॅटरॅक्ट सर्जरी केली काही दुखत नाही, तुम्हाला पेन किलर्सची काही गरज नाही, तसं नसतं. याच्यामध्ये ऑब्व्हियसली आपण थोडंसं रिसर्फेसिंग वगैरे करतो, तर थोडंफार दुखणं असतं आणि ते दुखणं slowly slowly over a period of time कमी पण होतो. बट ते इनिशियल जे फेज असतात ना, त्याच्या त्याच्यासाठीच लोक जास्तपैकी घाबरत असतात अँड that's why ते ते टाळत असतात, टाळत असतात, टाळत असतात.
हं, हं. हं, हं.
And of course the biggest fear लोकांना असतं की मी एका जागेवर पडून राहणार, and that is a complete myth.
हं.
आम्ही ऑपरेशनच्या खूप लोकांना त्याच दिवशी उभं करून चालवतो किंवा नेक्स्ट डे चालवायला प्रयत्न करतो, but most of the patients are up and about in एक दोन दिवसात.
बरं. अ, जसं मी मगाशी म्हटलेलं की हा जो गुडघेदुखीचा त्रास आहे, आता पूर्वी पन्नाशी ओलांडलेल्या लोकांमध्ये जास्त दिसत होता, पण सध्या बघतोय तरुणांमध्ये देखील बघ दिसतोय. व्यायाम असेल, व्यव व्यवस्थित व्यायाम नाही केला जात किंवा अपूर्ण डाएट असेल, योग्य आहार नाही घेतला जात आहे, हे देखील कारणं असू शकतात. तर गुडघेदुखीचा त्रास तरुणांमध्ये सध्या का जास्त दिसतोय आणि अशा जी तरुण पिढी आहे त्यांना गुडघेदुखीचा त्रासावर गुडघा बदलण्याचा सल्ला तुम्ही देता का?
Very rarely.
हं.
ओके, जेव्हा आपल्याला कळतं, first and foremost you are right, पन्नासच्या खालींना पण आता खूप आपण बघतोय.
हो.
बेसिकली खूप बैठक जीवन झालेलं आहे, बैठी जीवन झालेलं आहे, लोक रेग्युलर व्यायाम करत नाही.
हां.
You know you आपण लोकांना बघतो की दोन दोन तीन तीन तास फक्त ट्रॅव्हल करताय कामासाठी, त्यांना कुठे काम टाईम भेटणार आहे का थोडंसं स्वतःसाठी हे करण्यासाठी.
हो.
बट हे सगळं काढूनही स्वतःसाठी फक्त वीस ते पंचवीस मिनटं काढलं ना तरीही खूप फरक पडून जातो लाँग रनमध्ये.
हं. हं.
माझं हे basically this would be my advice to most of the people. मी लोकांना हेच सांगतो की स्वतःवर थोडासा टाईम द्या, जास्त नाही, या औषधापेक्षा खूप बेटर आहे.
हं. खरं आहे. हं.
No rocket science in that. You know, थोडंसं स्वतःची काळजी घेतली तर it takes a long way. पण आता हे पण दुसरं पण एक हे आहे की we are seeing lot of youngsters आणि you know middle age people are now into sports also. तर नवीन आता ते that's also very good thing, पण we also get sporting injuries and you know underdoing, overdoing, no cool down, no warm up, हे सगळे गोष्ट असतात.
हं, हं. हं.
Your muscles will not be geared up आणि ते you know इंजरीजमध्ये प्रत्यक्ष होतात मग.
हं. हं.
हं. मग तुम्ही तरुणा तरुण पिढीला गुडघा प्रत्यारोपणाचा सल्ला नाही देत?
लवकर देत नाही.
लवकर नाही देत.
अनलेस अँड अंटील आम्हाला माहीत आहे की आता याच्यावर दुसरं काही परिणाम फायदा होणार नाही.
पण समजा एक काही तरुणांना तुम्ही असा सल्ला दिलात गुडघा प्रत्यारोपणाचा, पण त्याच्यानंतर मग त्यांचं ज्या जीवनशैली असते ती रेग्युलर सारखी असते का? सामान्य जीवन ते जगू शकतात का?
ते सामान्य जीवन आरामात जगू शकतात, बट यंग पीपलमध्ये आम्ही कशाला हे रिप्लेसमेंट सर्जरीज ॲडवाईस करत नाही. त्याचं मेन कारण हे असतं की इम्पॅक्ट ॲक्टिव्हिटीज जे असतात, जे तरुणांमध्ये जास्त असतात, जे बेसिकली धावणं असतं, पळणं असतं, उड्या वगैरे मारणं असतं, हे इम्पॅक्ट ॲक्टिव्हिटीज जे आपण बोलतो ते हे रिप्लेसमेंट्स नंतर मी जनरली कोणाला अलाव करत नाही.
हं, हं, हं. हं, हं. बरं.
ओके, काय होत नाही, पण त्याची लाईफ कमी होत जाते. आमचं ही इच्छा असते की हे जे आम्ही गुडघे रोपण करतो तुमच्यासाठी, हे पंधरा वीस वर्ष तुम्हाला चालावा.
हं. हं. बरोबर.
ओके, पण त्याच्यासाठी हे बेसिक काळजी असते की त्याच्यावर जोरात जोरात तुम्ही इम्पॅक्ट ॲक्टिव्हिटीज कंटिन्युअसली करू नका.
हं, हं. हं. नक्कीच. मी ह्या प्रश्नाकडे पुन्हा एकदा येणार आहे की कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे, पण त्याआधी सध्या आपण बघतोय की ओबेसिटी, स्थूलता आणि मधुमेहाचं प्रमाण सगळीकडेच वाढलं, म्हणजे अगदी लहान मुलांना देखील आजकाल डायबिटीज होतोय. तर या डायबिटीज आणि ओबेसिटीचा या शस्त्रक्रियेवर समजा यशस्वी करायची असेल तर त्याच्यावर काही परिणाम होतो का?
फ डेफिनेटली फरक पडतो. स्थूलता तुम्हाला माहीत आहे की ओबेसिटी जसं असेल, एक कॉमन सेन्स आहे की तुमचं वजन जेवढं जास्त असणार आहे तुमच्या गुडघ्यावर तेवढा लोड जास्त पडणार आहे.
हं.
ओके, जेव्हा ह्या गोष्टीचा लोड तुमच्या गुडघ्यावर जास्त पडतो तर त्याची life over a period of time कमी होत जाते.
हं.
ओके, जसं we I would I would I was saying earlier की पहिला आपल्याला ते इच्छा असते की पंधरा वीस वर्ष तुम्हाला चालावं, आम्हाला एक आनंद वाटेल की तुम्हाला तेवढं वर्ष चालतोय तर you are taking care of it well.
हं. हं, हं.
Okay, आणि दुसरी गोष्ट तुम्ही बोललं मधुमेह. मधुमेहमध्ये दुसरा एक इश्यू असतो की त्यांचे जे स्नायू असतात ते मधुमेहमध्ये थोडेसे कमजोर होऊन जातात.
हं, हं.
तो ते नी रिप्लेसमेंट गुडघा असतो किंवा कुठलेही सांधे असतात, it is supported by muscles all around.
हं.
आपलं हिप बोला, गुडघा बोला, शोल्डर बोला, त्यांचे सगळं स्टेबिलिटी आणि it's not only on ligaments, it's also on your muscle power.
बरं. हं.
Okay, तर तुमच्या मसल्सचं पॉवर जेवढं स्ट्रॉंग असेल ते तुमची गुडघ्याची किंवा कुठल्याही जॉईंटची स्टेबिलिटी तेवढी चांगली असते.
हं, हं, हं.
अँड if you see मधुमेहमध्ये मध्ये इनहेरेंटली तुमचे त्यांचे स्नायू थोडेसे कमजोर असतात.
बरं.
दुसरं गोष्ट दुसरं प्रॉब्लेम मधुमेहमध्ये असं असतो की त्यांना इन्फेक्शन्सचे चान्सेस असतात.
हं, हं.
ऑफकोर्स आपण जे शस्त्रक्रिया करतो की प्रॉपर हॉस्पिटल्स वगैरेमध्ये करतो जिकडे सगळे आधुनिक शस् तंत्रज्ञान तंत्र असतात की इन्फेक्शन्स वगैरे होऊ नये.
हं, तंत्रज्ञान आहे. हं.
We have laminar airflows theatres and everything nowadays. तर we take care from our sides, but there is also an inherent बॉडीची केपे कॅपॅसिटी पण पाहिजे थोडीफार.
बरोबर. हं, हं, हं.
सो येस, थोडाफार फरक पडतो.
बरं. अ, डॉक्टर, गुडघा बदल शस्त्रक्रियेचा साधारण कालावधी किती असतो?
As I said, a well done knee replacement and well taken care of knee replacement, ज्या ज्या गुडघ्याची तुम्ही चांगली काळजी घेतली आणि चांगलं केलेलं गुडघा ऑन अन ॲव्हरेज पंधरा ते वीस वर्ष आजच्या काळीमध्ये चालतात.
बरं. पण
We see that on a regular basis and and I have been doing this for last fifteen twenty years आणि वर्ल्ड ओव्हर ते त्याची स्टॅटिस्टिक्स तशीच आहे.
हं, हं, हं.
Okay, on an average ninety five percent लोक पंधरा वीस वर्ष चालवून घेतात आणि खूप लोक म्हणजे लोक पंचवीस वर्षापेक्षा पण चालवतात, but that is very rare.
हं, हं, हं. पण अनेकांच्या मनात बरं. हं, पण त्यासाठी तेवढी काळजी देखील घेणं गरजेचं आहे.
थोडंसं रेग्युलर काळजी घेणं गरजेचं असतंच. थोडंसं बेसिक व्यायाम थोडंसं रेग्युलरली केलं तुम्ही, थोडंसं I mean हलनचलन of course you have to keep doing, पण खाली बसणं, मांडी घालून बसणं, इंडियन टॉयलेट्स वगैरेमध्ये बसणं, हे तुम्ही रोजच्या रोजच्या जीवनामध्ये तुम्ही टाळलं, ओके, हे बेसिकली आपण बघतो की गुडघ्यावर सर्वात जास्त लोड जे असतो खाली बसून उठल्यावर येतो.
हं. हं, हं. हं. अव्हॉइड. हं, हं, हं. हो.
ओके, तर जे ही गोष्ट तुम्ही रोजच्या कालावधात you know continuously करत राहणार तर ऑब्व्हियसली ही गुडघे you know हा गुडघ्याची लाईफ कमी होते.
हं. त्यामुळे जितकी काळजी घेणार तितकी जास्त वर्ष तो गुडघा टिकण्याची शक्यता आहे, बरोबर?
करेक्ट करेक्ट.
अ, डॉक्टर, आता अनेकांना हीच भीती असते की शस्त्रक्रिया केल्यानंतर आपण सामान्य जीवन कधी पुन्हा जगू शकतो. अनेकांना असं वाटतं की आता एकदा शस्त्रक्रिया केली की आपण अंथरुणालाच लो लोळलो, म्हणजे असं वाटतं की त्यांना की आता आपण बेडरेस्ट फुल टाईमसाठी बेडरेस्टच असणार आहे. तर हा एक प्रश्न अनेकांच्या मनात आहे, तर त्यावर काय सांगाल तुम्ही?
तर कशाला करायची? <laughs> करेक्ट. हे एक प्रश्न करेक्ट आहे आणि हे प्रश्न मला खूपच बोलतात की मी आता केली तर मी बसूनच राहणार, तर मला असं बसूनच राह ठेवायचं असेल मी शस्त्रक्रिया कशाला करणार?
हां. हो, हो.
<laughs> पहिली गोष्ट ते होते. ओके, the main reason आपण हे शस्त्रक्रिया करतो की तुमच्या जीवनात आम्ही लवकरात लवकर तुम्हाला प परत पाठवूया आणि याच्या गोल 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 फिरवण्यास तुम्ही या गुडघ्याच्या मागे तुम्ही रोज जे गोल गोल फिरत फिरतात, ओके, ते बंद व्हावं.
हं. हं.
ओके, आणि तुमचं you know there लाईफमध्ये खूप दुसरी गोष्ट असतात तुम्ही जे तुम्हाला एन्जॉय केली पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्याला लवकरात लवकर तुम्हाला तिकडे पाठवता येईल त्याच्या त्या हेतूने आपण हे शस्त्रक्रिया करतो.
हं, हं. हं. हं, हं.
Okay sir, that is why काही होत नाही. आम्ही ऑपरेशननंतर इनफॅक्ट दुसऱ्या दिवशी सगळे चालायला लागतात. इनफॅक्ट चार पाच दिवसात ते सगळे वॉकर वगैरे सोडून देतात.
वाह! हं.
विदिन कपल ऑफ वीक्स ते बिल्डिंग वगैरेमध्ये राऊंड मारायला लागतात. तीन चार आठवड्यात थोडंसं मार्केट वगैरे जाऊन येतात.
हं.
स्लोली स्लोली ते get used to the new joint आणि ते स्वतःच्या कालावधीमध्ये दोन तीन महिन्यात निघून जातात.
हं. हं, हं. बरं, यामध्ये वेदना किती होतात शस्त्रक्रियेमध्ये? कारण की शस्त्रक्रिया म्हटल्यावर अनेकांना वाटते चिरफाडच होते. तर मगाशी आपण एक उल्लेख देखील इंट्रोमध्ये केलेला होता तुमचा, त्याविषयी पण सांगा की यामध्ये कशा पद्धतीने चिरफाड होते की नाही, वेदना किती होतात आणि जी पूर्वीची शस्त्रक्रिया होती, तुम्ही आता आधुनिकतेविषयी सांगते, आधुनिक शस्त्रक्रियेविषयी, तर त्यामध्ये नेमका काय फरक आहे?
बेसिकली जेव्हा आपण गुडघा उघडतो तर बेसिकली समोरचे जे स्नायू असतात त्याला कापून आतमध्ये जावं लागतं.
हं. हं.
मी काय करतो, माझं थोडंसं फरक असतो आहे की मी आपण एक अप्रोच म्हणतो की सबवॅस्टस अप्रोच किंवा मसल स्पेरिंग अप्रोच.
हं.
त्याला काय करतो आम्ही, मसल्सला काही इजा करत नाही, आम्ही मसल्स संपूर्ण उघडून बाजूला करतो आणि मग शस्त्रक्रिया करतो. तर बेसिकली तुमची जे मसल स्ट्रेंथ असते ते तुमचीच आहे, ओरिजिनल आहे.
हं.
There is no recovery for it ते, because it is your own original strength. तर बेसिकली मसल्सची रिकव्हरीचा भाग येत नाही तो माझ्या शस्त्रक्रियाच्या पद्धतीने.
हं, हं.
ओके, अँड त्याच्यामुळे त्यांची रिकव्हरी खूप फास्ट होऊन जाते.
हं, हं.
पण रिकव्हरीचा पिरियड असतोच, असं नाही आहे की नसतो.
हं, हं.
ओके, कप जसं मी सांगितलं की it takes a couple of months, दोन एक दोन तीन महिने लागतात लोकांना नवीन गुडघ्यासोबत कम्फर्टेबल व्हायला. लोकांनी एवढं वेळ पण घालवला असतं you know घाबरून घाबरून की मला आता नाही, आता नाही, आता नाही, आता हे आहे ते आहे, व्हॉटएव्हर, त्यांचे सगळे सामाजिक गोष्ट असतात.
हं.
ते जेव्हा जेव्हा ते सगळं संपतं आणि आता वाटतं की आता मला चालायला येतं, तेव्हा येतात, it is already too late that by then.
हं, हं.
तर काय असतं की त्यांचे दुसरे स्नायू because of चालण्या नमुळे ते कमजोर होतात.
हं.
ते हिप मग ते तुम्ही बघत असाल ते सगळे वॉडलिंग गेटमध्ये चालतात, असं डुलत डुलत चालतात.
हं. हो, हो, हो.
ओके, तर ते सगळं ऑपरेशननंतर अनलर्न पण करावं लागतं.
हं, हं.
तर ते फिजिओथेरपीच्या माध्यम माध्यमाने त्यांना ते हिप मसल्स, कोर मसल्स, हे सगळे जे मसल्स असतात, गुडघ्याचे मसल्स तर करतोचच आपण, पण दुसरे मसल्सला पण स्ट्रॉंग करावे लागतात की त्यांची जे चाल आहे ते पण परत आधीसारखी यावी.
हं, हं. व्यवस्थित चाल येण्यासाठी देखील वेळ जातो. हं.
येस, ते वेळ जातो. बेसिकली ते सवय झाली असते की आता डुलत डुलत चालायचं, ते पण अनलर्न करणं you know that also takes an effort.
हं. नाही, बरोबर. हं. बरोबर. अ, याविषयी ना डॉक्टर अनेकांच्या मनात खूप गैरसमज आहेत, मिथ्स आहेत, तर त्याविषयी सांगा. आणि तुमच्याकडे आता हजारो पेशंट्स येतात दररोज, तर असं कॉमन काही मिथ्स आहेत का?
अरे खूप मिथ्स आहेत.
हां.
त्यांना वाटतं की मी आता जागेवरच पडून राहणार.
हां.
त्यामुळे मला असं करायचं असेल तर आम्ही तेच बोलतो की कशाला करायचं बाबा तुम्हाला ऑपरेशन.
हो.
ओके, मिथ्स हे आहे की basically as I said, the most people fear is the pain post surgery.
हं.
लोकांना ते जे वेदना होतात सर्जरीनंतर त्याच्याबद्दलच त्यांचे सगळे जास्तपैकी फिअर असतात. आणि दुसरं फिअर असतो की आता मी बेडच्या पुढे जाऊ शकणार नाही.
हं.
तर this is completely a myth. आणि I mean आपण जसं मी बोललो की आम्ही ऑपरेशनच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला चालवायचा, बेडमधून बाहेर काढवायचा प्रयत्न करतो. In fact I tell my patients की जेव्हा डिस्चार्ज होतात दोन दिवसात, त्यांना मी सांगतो की तुम्हाला फक्त सात तास रात्री झोपायचं आणि दुपारी एक तास झोपायचं आहे, बेडच्या आजूबाजू परत फडकायचं नाही.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
Because that's a that way is a long way in trying to tell them की yes, you are trying, you have to get normal now.
हं, हं, हं. हं, हं,
Okay, बेसिकली काय होतं की you know लोक टाळत असतात.
बरं.
They reach a stage where you know अशा स्टेजवर पोचतात की त्यांची जे सामाजिक कार्य असतात ते पण ते बंद होतात, की मग आता इकडे जायचं आहे, तिकडे जायचं आहे, ते पण सगळे या गुडघ्याच्या दुखणीमुळे ते बसून राहतात.
हं.
And over a period of time this gets converted into depression and this mental health problem ह्या गुडघ्याच्या दुखण्यामुळे gets you know becomes very difficult to treat afterwards.
हं, हं. हं. आता ही झाली मिनिमली इन्व्हेसिव्ह शस्त्रक्रिया, बरोबर? सध्या रोबोटिक सर्जरी पण खूप चर्चेचा विषय ठरली आहे, तर त्याचे काय फायदे होतात किंवा त्याचा कसा परिणाम, फरक दिसून येतो?
Okay. Robotic surgery is the future, to be honest.
बरं.
Okay. It basically main robotic काय करतो की आपलं जे ह्युमन एरर होतो असतो ड्युरिंग सर्जरीमध्ये त्याला मिनिमाइज करतो.
हं, हं. बरं.
ओके, तर what we do is ते एक स्पेशल तंत्र असतो, ऑब्व्हियसली कम्प्युटर कम्प्युटर्स त्याच्यामध्ये असतात, तर पेशंटचे सगळं डेटा त्या रोबोटमध्ये जातो आणि त्या robot guides us during the surgery.
हं, हं. हं, हं. हं.
ते called robotic assisted surgeries basically.
हं, हं. हं, हं.
तर बेसिकली ज्या अँगल्समध्ये हे सगळे जे आपल्याला फिट करायचे असतात हे जे इम्प्लांट्स, ते अँगल्स थोडंसं आपल्याला ॲक्युरसी देते त्याच्यामध्ये.
हं, हं. हं, हं, हं. बरं.
So that is why robotic surgeries, they are still in the evolving phase. Good, they've evolved pretty well uh, so far, but it is going to be the future when A I also comes into it.
हं. हं. पण मग अ, खर्चाच्या बाबतीत रोबोटिक सर्वाधिक महाग आहे का?
It is, of course, ना थोडासा खर्च तर वाढणार, and but uh, if people don't have an issue, it's going to be the future tomorrow.
हं.
So I mean, yes, with everything, with every advances, cost does increase. This is also one of them, and with the robot, the cost does increase significantly, yes.
हं, हं. हं, हं, हं.
So that's one challenge we do face on a regular basis. ते एक चॅलेंज असतो आमच्या रोजच्या जीवनामध्ये आम्ही फेस करतो.
Okay. So as compare to other foreign countries, भारतामध्ये या प्रगत तंत्रज्ञानाची उपलब्धता कशी आहे?
I think it is freely available. आता सगळीकडे it is, आता हे खूप कॉमन सर्जरी झालेली आहे.
हं. हं, हं, हं.
It is जसं आपण मोतीबिंदूचं सर्जरी केवढं कॉमन आधी होतं, आय थिंक आपण त्या स्टेजवर ऑलरेडी पोचलो आहे.
हां. हं. ओ.
ओके, विथ गुडघे रोपण सर्जरी, because लोकांची लाईफस्टाईल वाढलेली आहे. You see, लोकांची लाईफ स्पॅन पण वाढलेली आहे. We were at India in nineteen sixties had a life span of fifty seven years.
हं, हं.
Now we are above seventy five.
हं.
An average Indian person lives more than seventy-five. So with that age, all these age-related issues will come forward.
Okay.
So it has become pretty common. आता ते ऑटोमॅटिकली एवढं कॉमन झालेलं आहे.
हं, हं, हं. हं. बरोबर.
सो It is there.
हं. अ, आपल्या प्रेक्षकांना अनेक प्रश्न होते आधुनिक गुडघा प्रत्यारोपणाविषयी, तर ते सगळ्या प्रश्नांची बऱ्यापैकी तुम्ही आज उत्तरं दिलेली आहेत, पण जाता जाता तर त्यांना तुम्ही एक सल्ला काय द्याल?
मी लोकांना हेच सल्ला देणार की बेसिकली गुडघा हा मोस्ट कॉमन झिजणारा सांधा असतो आपला आपल्या शरीरामध्ये आणि त्याच्यावरच आपलं बेसिकली जीवन असतं, आपलं चालणं फिरणं सर्वात जास्त त्याच्यावर असतं.
हं, हं.
तर थोडीशी त्याची काळजी घेतली की तुम्ही रेग्युलर थोडंसं व्यायाम करा, थोडंसं तुमचं वेट कंट्रोलमध्ये ठेवा, थोडंसं थोडेसे लाईट स्पोर्ट्स वगैरे खेळत राहा, थोडंसं ॲक्टिव्ह लाईफ स्पॅन ठेव लाईफस्टाईल ठेवलं तर तुमचा गुडघा खूप लांब चालेल.
हं. हं. नक्कीच. आज तर तुम्ही इथे आलात आणि आपल्या सामच्या प्रेक्षकांसाठी आधुनिक गुडघा प्रत्यारोपण म्हणजे नेमकं काय आहे, ती शस्त्रक्रिया कशी होती, यावर योग्य मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार आहेत. धन्यवाद.
Thank you. नमस्कार.
तर Saam Sanjivani आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत राहा Saam T V.